प्रेरणा आहे किंवा आपण एक बॉस न होता एक लीडर कसं व्हायचं आणि लीडर हा टीमला सांभाळून नेऊन पुढे कशी कंपनी नेऊ शकतो, याच्या जो काही प्रेरणा आहे मला ती सरांकडनं मिळाली. तर धन्यवाद सर. एक अपग्रेडेशन मी स्वतःमध्ये त्यासाठी केलं.
तुमचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे आणि निरोगी जावो हीच इच्छा.
आपल्या कंपनीचे युनिप्लॅण्ट ॲग्री सायन्सचे एम डी सर यांच्याबद्दल सांगून झालं म्हणजे अं, त्यांनी अठरा वर्ष सर्व्हिस केली. अठरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आले की चला आपण कंपनी स्थापन करू. दोन हजार अठरामध्ये युनिप्लॅन्ट कंपनी स्थापन केली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत युनिप्लॅन्टचा जो प्रवास आहे तो खूप म्हणजे कठीण गेलेला आहे. आपल्याला दोन हजार अठरामध्ये कंपनी स्थापन केल्यानंतर आठ बाय दहाच्या गाळ्यामधून आपण सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आपण आज पोहोचलो दहा दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये आज आपली कंपनी स्थापन आहे. तर मध्ये पण कोरोनाच्या काळामध्ये पण दोन वर्ष खूप कठीण जे गेले. कोणताही बिझनेस स्थापन करायचा असेल तर कमीत कमी तीन वर्ष त्याच्यावर बिना प्रॉफिट बघायचा असतं. आणि नेमकी जे आपल्याला काम करायचं होतं, दोन हजार अठरामध्ये कंपनी स्थापन झाली, त्याच्यानंतर मध्ये दोन दोन वर्ष कोरोनाच गेला. त्या संकटाला मात करून पण सरांनी आज इथपर्यंत कंपनी पोहोचवली. आज त्यांच्यामुळं कंपनीमध्ये जे मेंबर आहे, जे फील्डला मुलं वगैरे आहे, तर आज पंचवीस ते तीस माणसांसाठी पण घर वगैरे चालतात. अं, एक सर्वसामान्य माणसांनी इथपर्यंत पोहोचणं हे म्हणजे इतकी सोपी आणि सहज गोष्ट नाही. त्यांनी जे कष्ट केले, जे त्यांनी बघितलंय, हे सगळं त्यांचं मेहनतीचं फळ आहे. आणि आज आपण जे कंपनी सपोर्ट करतोय तर असा इथून पुढेही कंपनीला सपोर्ट करू आणि जे आप- सरांचं स्वप्न आहे, जे आपले स्वप्न आहे, ते सर्वांनी आपण साध्य करू. सरांना पुन्हा एकदा माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आता कुठे अ, सुखाचे दिवस अ, यायला लागलेले आहेत. माझी अ, तथागताच्या चरणी हीच प्रार्थना राहील की असेच सुखाचे समृद्धीचे दिवस अ, येत्या काळात सुद्धा राहो आणि ते दिवस जे आलेले आहेत, जे येणार आहेत, ते तसेच टिकून ठेवण्यासाठी आमच्या परीने जे काही होईल ते आम्ही करत आहोत. आणि आम्ही अ, शे- शेवटपर्यंत कंपनीला मोठं करण्यासाठी, त्यानंतर तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज इथं उभे आहोत आणि अ, ते अ, इथून पुढच्या काळात ते पूर्ण होणार आहेत. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांना अ, खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या टीम मार्फत, पुणे रिजन मार्फत अ, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
अं, सरांना म्हणजे पप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळेच म्हणतात की त्यांचा स्वभाव शांत आहे, खरंच ते स्वभाव त्यांचा खरंच शांत आहे. आणि ते ऑफिसमधले वटवृक्ष आहेत हे तुम्हाला माहिती, पण ते आमच्या घरातलेही वटवृक्षच आहेत असं म्हणजे आम्हाला वाटतंय. आणि अं, कोण म्हणजे बिझनेसमध्ये असो किंवा घरी काही असो, अं, एखाद्या वेळी जर कॉल करून त्यांच्याशी बोललं की मनात अं, जे आपले असतं की हे होतंय की नाही, आपण हे करू शकतो की नाही, त्यांच्याशी बोलल्यानंतर अं, ते मनातली भीती निघून जाते की आपण खरंच हे करू शकतो. म्हणजे ते मला वेगवेगळ्या बिझनेसमध्ये पण आयडिया देतात किंवा तू हे कर, तू करशील आणि तुला ते येईल, असं पप्पा आणि आई दोघं पण असंच म्हणतात की आपण करतो ना ते म्हणजे केल्याशिवाय होत नाही. ते माझे अं, दोघंही गुरुच आहेत असं मला वाटतं. खरंच मला स्वयंपाकही येत नव्हता, त्यांना माझी पहिली भाजी आठवते अजून. त्यांना जर आठवण आली ना कधी आपण भाजी बनवली ना, त्यांना असं वाटत नाही की खरंच ही शिकली आहे म्हणून. अं, असंच म्हणतात की पहिली तू जशी भाजी केली होती ना तशी भाजी एकदा कर. म्हणजे मला स्वयंपाकापासून सगळं आईंनी शिकवलं. आणि नंतर सगळे बिझनेस विषयी म्हणजे बिझनेस पण त्या करत होत्या, करतात ते अजून. बिझनेसच्या आयडिया पण त्यांनी पप्पा आम्हाला देत असतात की तू हे करत जा, तू हे केल्यानंतर कसं होईल, अं, दुसरं जर काही केलं तर कसं वाटेल, किंवा तू वेगवेगळे चेंजेस करत जा. म्हणजे आपल्याला घरातल्या गोष्टी पण आणि बिझनेसमध्ये पण त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. ते एक सासरे म्हणून नाही तर एक वडील म्हणून आणि आई म्हणूनच ते आमच्यासोबत वागतात की असं तुम्ही सुना आहे, तुम्ही हे करायचं नाही ते करायचं नाही, अं, जसं माझ्या मुली करतात तसंही तुम्ही करत जा, तुम्ही अं, केल्याशिवाय होणार नाही असं त्यांचं मत असतं. आम्हाला म्हणजे अं, लग्न झाल्यापासून आई आणि वडील यांचंच प्रेम त्यांनी आतापर्यंत दिलेलं आहे. अं, मी अशीच प्रार्थना करते की त्यांना दोघांनाही यापुढचं त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं हो. आम्ही तर सोबत कायमच असणार आहे.
तयारी केली, आभार तर नाही मानणार मी, पण तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणजे म्हणजे असं ऑफिस आणि वर्क असं काय वाटत नाही, असं वाटतं आपली फॅमिलीच आहे. तसे माझे मुलंच आहे, त्यात अर्धे तर मुलंच आहे.
आणि त्यांच्या स्वभावाबद्दल तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, तरी पण त्यातल्या त्यात एकाच शब्द एका वाक्यात सांगायचं म्हणजे असे लाईफ पार्टनर ज्याला मिळतील तर सगळ्यांचेच जर लाईफ पार्टनर असे असतील तर जगात कुठेही भांडणं होणार नाही आणि घटस्फोट तर होणारच नाही, एवढंच त्यांच्याबद्दल.
बाबा अभ्यासाला खूप मेहनत करतात आणि अजून अं,
खूप कष्ट घेतात ना.
हे खूप शिकवतात.
शुभेच्छा देऊ. happybirthday, happybirthday बोल ना.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you. सर्वप्रथम तुम्ही जे फॅमिलियर वातावरण तयार केलं, त्याच्यामध्ये माझा मुलगा, सुनबाई, बायको, पोरगी, नातवंड आणि तुम्ही सगळे जवळचे माझे मित्र परिवार, असा वाढदिवस मी आजपर्यंत नव्हता अनुभवला. तुम्ही जो आता जो वाढदिवस केला मला साजरा, म्हणजे एकदम सरप्राईज दिलाय. रात्री बारा वाजता एकाने दिलं आणि तुम्ही दुसरं दिलंय सरप्राईज. तर जे तुम्ही लोक जे एवढं माझे मनापासून करता, वाढदिवस करतात किंवा आमचं त्या दिवशी मागच्या वेळेस अॅनिव्हर्सरी बी अशी साजरी केली तुम्ही, तर त्याचं तुमचं कौतुक किती करावं मला काही कळतच नाहीये. पण तुमचं खरोखर म्हणजे मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही जे मनापासून केलंय आतापर्यंत, जे करत आहात, प्रत्येक गोष्ट तुम्ही मनापासून करता, त्याबद्दल तुमचं कौतुक आहे. हा वाढदिवस थोडा लेट झाला आणि आमचा पंचवीस सव्वीस लागोपाठ असतो, पण कधी पण सव्वीसच होतो, पंचवीस फार कमी प्रमाणात होतो. असं रात्री आम्ही करण्याचा प्रयत्न केला तो. पण गेली बावन्न वर्ष, सो बावन्न वर्षामध्ये किती वर्ष झाले तुला लग्न? तुला आठवत नाही मला. दोन हजार एक ना, एक म्हणजे तेवीस वर्ष झाले. आणि तेवीस वर्षात मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, खरोखर भाग्य मनापासून समजतो. ठीक आहे, थोडाफार आहे, पण मला दाबण्याचा प्रयत्न होतो कधी कधी, तुम्ही खूप तुकाराम होताय वगैरे, पण तो नॅचरल आहे, त्याला मी काही करू शकत नाही. पण माझ्या जेवढे अडीअडचणी आल्या आतापर्यंत ज्या तेवीस वर्ष कालावधीमध्ये, आरोग्य असेल, इतर आर्थिक असेल, सर्व गोष्टीला जी मनापासून खंबीर साथ दिली ती माझ्या बायकोने दिली. त्याच्यामुळेच मी तुमच्या पुढे आज एवढा फ्रेशमध्ये दिसतोय. त्याचं एकमेव ज्याला म्हणतोय की श्रेय आहे ते माझ्या बायकोला जाणार आहे, कारण तिचा स्वभाव सर्वांना मिळून मिसळूनच आहे आणि टीट फॉर टॅट पण आहे. पण तो फार कमी आहे, दहा टक्के असेल पण नव्वद टक्के तर सर्वांना प्रेमानेच घेते आमच्या घराण्यात सुद्धा. तर हे बावन्न वर्षामध्ये खूप अडीअडचणी, खूप खाच कळली, खूप बघितले. कंपनीला पुढची पुढे नेण्यासाठी किंवा ग्रोथ नेण्यासाठी, कंपनीची ग्रोथ म्हणजे बिहाफ ऑफ तुमची सर्वांचीच ग्रोथ आहे ती. तर बाकी वाढदिवस खूप छान केला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. आणि स्पेशली अमित सरांचा मी धन्यवाद देईन, कारण परवाच्या दिवशी त्यांनी सलाईन घेतलं आणि ह्या दिवशी रात्री बारा वाजता सरप्राईज दिलं, म्हणजे मीच झोपेतून उठलो होतो तेव्हा, हे कसं काय झालं, असं कसं काय आला अचानक रात्री. तर ते माझ्या लाईफमधलं पहिलं सरप्राईज होतं असं, ते त्यांनी वाढदिवसाला दिलं मला ते. त्याच्या आधी असं वाढदिवसाला सरप्राईज कधी मिळालंच नाही आपल्याला, फर्स्ट टाइम दिलं त्यांनी सरप्राईज ते. एनिवे श्रद्धा असेल, करिश्मा मॅडम असेल, मेघा मॅडम असेल, जागृत मॅडम आहे, दुपूर मॅडम आहे, खास करून आमच्या रेखा मॅडमचा चहा दोन टाइमचा आम्हाला एकदम व्यवस्थित असतो, ते आपण आहे. आणि हे आल्यापासून एकदम फ्रेश वातावरण आहे ऑफिसमध्ये, कारण because of खूप सुंदर ते स्वच्छता ठेवत आहे आपल्या ऑफिसची.